रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते भारत शेठ गांगुर्डे यांच्याकडून पिंपळगाव बसवंत या ठिकाणी संविधानाचं वाटप करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब चोहळे, पंडित जाधव, बाळासाहेब कांबळे, कृष्णा भारत गांगुर्डे, लहानू सोनवणे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या साहेबांनी जे काही पुस्तक आम्हाला दिलेलं आहे, भारतीय संविधान, हे भारतीय संविधान प्रत्येकाच्या घरात हे गेलं पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे, असं भारत शेठच्या वतीनं जे काम जोरात चालू आहे ते जोरात चालू राहणं हेच माझं बोलणं.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी संविधान जी आहे, ते संविधानची घरोघरी त्याच्या प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीने आमचे नेते जिल्हाध्यक्ष श्री भारत संघटक भारत गांगुर्डे यांनी आम्हाला संविधान भेट दिलेली आहे. यांच्या पुढच्या भावी कार्यास, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
शुभेच्छा.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.